नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. नवनियुक्त ठाणेदार सेवानंद वानखेडे यांच्या नियुक्तीनंतर पुसद शहरामध्ये अवैध धंद्यांना लगाम लागली होती, पण नवनियुक्त ठाणेदार सेवानंद वानखेडे यांचा आशीर्वाद आता पुसद येथील अवैध धंदेवाले, varli matka, जुगार अड्डे चालक यांना प्राप्त झालेला दिसतो. आणि साहेबांच्या रुजू झाल्यापासून 15 दिवसानंतरच आज रोजी पुसद शहरामध्ये पुन्हा जैसे थे म्हणजेच बंद झालेले अवैध varli matka आणि जुगार अड्डे हे पुन्हा पूर्ववत सुरू झालेले आहेत. सर्वसामान्य नागरिकांकडून नवनियुक्त ठाणेदार वानखेडे यांच्या नियुक्तीनंतर बंद झालेले अवैध धंदे, varli matka, जुगार अड्डे यांच्यामुळे एक चांगला रिस्पॉन्स सामान्य नागरिकांकडून मिळाला होता. पण आज रोजी पुन्हा अवैध varli matka चालक, जुगार अड्डे चालक यांना शहर पोलीस स्टेशनचे नवनियुक्त ठाणेदार वानखेडे यांचा आशीर्वाद प्राप्त होऊन त्या माध्यमातून पुसद येथे अवैध varli matka, जुगार अड्डे पूर्ववत सुरू झाल्याने सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. तसेच वसंतनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांचा तर त्यांच्या कार्यक्षेत्रातील अवैध varli मटके आणि जुगार चालक, अड्डे चालक यांना पूर्वीपासूनच आशीर्वाद प्राप्त होता. त्याप्रमाणे पुसद येथील मामा चौक म्हणजेच वसंतनगर पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रातील मामा चौक, दुबई, मधुकर नगर, गायमुख नगर व विटावा तसेच श्रीरामपूर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध varli matka व जुगार अड्ड्याचे काउंटर सुरू असून पुसद शहरात याप्रमाणे हाणामारीच्या घटना, खुनाच्या घटना व इतरही क्राईम होत आहेत, तर त्याला कारणीभूत असलेले हे अवैध धंदेच असून अवैध धंद्याच्या माध्यमातून गुन्हेगारांना मजबूत करण्याचे काम पुसद येथील पोलीस प्रशासन करीत असून याकडे वरिष्ठ अधिकारी लक्ष देतील का अशी सर्वसामान्य नागरिकांकडून विचारपूस केली जात आहे. प्रश्न निर्माण झालेला आहे. तरी लवकरात लवकर पुसद शहरातील अवैध धंदे बंद करण्यात यावे, अन्यथा लवकरच उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांना लोकशाही मार्गाने उपोषणाचे निवेदन देऊन सामाजिक कार्यकर्त्यांचे आंदोलन करण्याच्या तयारीमध्ये आहेत. RNN news मराठीसाठी मी बाबा खान, RNN news Marathi, Pusad.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन जरूर प्रेस करें। हमारी न्यू वीडियो।